नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सख्यांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच वेदनादायक विषयावर बोलणार आहोत. विचार करा, ज्या व्यक्तीशी तुम्ही रोज तासनतास गप्पा मारत होतात, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक छोटा मोठा क्षण शेअर करत होतात, त्याच व्यक्तीनं अचानक तुमच्याशी बोलणं बंद केलं तर कॉल नाही, मेसेज नाही आणि जर तुम्ही केलाच तर फक्त सीन करून सोडून दिलं जातं. तुमच्या मनात हजार प्रश्न येतात. माझी काही चूक झाली का? त्याच्या आयुष्यात दुसरी कोणी आली असेल का? माझे महत्त्व आता राहिले नाही का? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे तो, ती परत माझ्या आयुष्यात येईल का? मैत्रिणींनो, या वेदनेत तुम्ही एकट्या नाही. जगातील कोट्यावधी महिलांना कधी ना कधी या परिस्थितीला सामोरे जावे लागते. तुमचा प्रत्येक विचार, तुमची प्रत्येक हुरहुर, तुमची प्रत्येक अपेक्षा पूर्णपणे नैसर्गिक आहे. पण या क्षणाला तुम्ही काय करता हे तुमचं भविष्य ठरवतं. आज आपण तुमच्या मनाला शांती देणाऱ्या आणि तुमचं आयुष्य पुन्हा तुमच्या हातात देणाऱ्या 5 शक्तिशाली सायकोलॉजी पाहणार आहोत. ही स्क्रिप्ट केवळ तुमचा वेळ घालवण्यासाठी नाही, तर तुमच्या आत्म्याला बळ देण्यासाठी आहे. ही केवळ टिप्स नाहीत, तर तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल पुन्हा तुमच्या हातात घेण्याची गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला खरंच ती व्यक्ती तुमच्याकडे धावत यावी असं वाटत असेल तर हे 5 टप्पे शांतपणे, धीराने आणि आत्मसन्मानाने पूर्ण करा. पहिली गुरुकिल्ली, त्यांना लगेच परत मिळवण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःला मागे खेचा, शांत राहा. मैत्रिणींनो, जेव्हा ती व्यक्ती तुमच्याशी बोलणं थांबवते तेव्हा तुमची पहिली प्रतिक्रिया असते बेचैन होऊन कॉल, मेसेजचा भडीमार करणे. इथेच तुम्ही मोठी चूक करता. तुम्ही जितक्या वेळा त्याला कॉल कराल तितक्या वेळा त्याला हे कळेल की तुम्ही अजूनही तिथेच अडकलेले आहात आणि तुमचे इमोशन्स तो सहजपणे कंट्रोल करू शकतो. यातून तुमची किंमत हळूहळू कमी होत जाते. आता कल्पना करा, जर तुम्ही अचानक शांत झालात तर कॉल करणं, मेसेज करणं, स्टोरी पाहणं एकदम थांबवलं तर त्यांच्या मनात प्रश्नाचे वादळ निर्माण होईल. हे अचानक शांत कशी झाली? हिच्या आयुष्यात कोणी दुसरं आलं का? तिनं मला विसरली की काय? हेच ते क्षण आहेत जिथे मानसशास्त्र काम करते. कारण जेव्हा तुम्ही सतत गयावया करत होता तेव्हा त्याला ते आवडत होतं, पण जेव्हा ही सवय थांबते तेव्हा तो गोंधळतो. हा मागे हटण्याचा निर्णय केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि भावनिक स्तरावर असला पाहिजे. त्याचे जुने मेसेज वाचणं, त्याच्या ऑनलाईन स्टेटसची वाट पाहणं, हे सर्व थांबवा. या गोष्टी तुम्हाला आतून कमजोर करतात. खरं सांगायचं तर कोणताही माणूस त्या व्यक्तीकडे आकर्षित होत नाही जी गरजेपेक्षा जास्त मजबूर किंवा बेचैन दिसते. खरा ओढा तेव्हा असतो जेव्हा त्या व्यक्तीमध्ये थोडं रहस्य दडलेलं असतं आणि ती स्वतःवर नियंत्रण ठेवते.
त्यामुळे तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमचं शांत राहणं ही तुमची कमकुवतता नव्हे, तर तुमची सर्वात मोठी ताकद आहे. एकदा तुम्ही स्वतःला नियंत्रित करायला शिकलात की तुमच्यापेक्षा मजबूत कोणी नसेल. दुसरी गुरुकिल्ली, त्याच्या मागे धावण्याऐवजी आपला स्वाभिमान वाचवा. मैत्रिणींनो, जेव्हा कोणी दुर्लक्ष करतं आणि तरीही तुम्ही त्यांच्या स्टोरीवर मेसेज, कॉल करून सतत प्रतिक्रिया देता, तेव्हा तुम्ही हळूहळू तुमचा स्वाभिमान गमावत असता. लोक या क्षणी चूक करतात, ते फक्त त्याच व्यक्तीचा विचार करत राहतात जी व्यक्ती आता तुम्हाला महत्त्व देत नाही. तिला मनवण्याचा तुम्ही प्रयत्न करता ज्याने तुमच्या महत्वाकडे दुर्लक्ष केले. त्याला तुम्ही हे दाखवत आहात की तुमच्या अस्तित्वाला काही किंमत नाही. आता उलट विचार करा, तुम्ही पूर्णपणे शांत राहिलात, कोणताही खुलासा केला नाही. तुमचं हे मौन एक गोष्ट स्पष्ट करतं, मी फक्त त्याच गोष्टींना महत्त्व देईन ज्या माझ्या आत्मसन्मानाला लायक आहेत. ही गोष्ट त्याच्या मनात खोलवर रुजेल. जेव्हा तो तुम्हाला सोडून जातो तेव्हा त्याच्या मनात अहंकार असतो की ही तर माझ्याशिवाय राहू शकत नाही. जर तुम्ही त्याच्या मार्गावर गेलात तर त्याचा अहंकार बरोबर सिद्ध होईल. पण जेव्हा तुम्ही आत्मसन्मानाकडे मार्गक्रमण करता तेव्हा त्याचे मन हादरून जाते. तुमचं शांत होणं आणि स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होणं हे त्याला आतून डगमगून टाकेल. जर तुम्ही आज त्याच्या मागे धावलात तर तो परत येईल, पण तो तुम्हाला तो आदर देणार नाही, कारण त्याने तुम्हाला मिळवण्यासाठी कोणतीही मेहनत घेतली नाही. त्याला स्वतःला हे जाणू द्या की त्याने काय गमावले आहे. सर्वात मोठा परिणाम तेव्हा होतो जेव्हा तो तुम्हाला कुठेतरी हसताना, स्वतःच्या कामात व्यस्त असताना पाहतो आणि तुम्हाला बघूनही काहीच फरक पडत नाही. मी ज्याला सोडून गेलो होतो त्याला आता माझ्या असण्या नसण्याचा फरक पडत नाही. हीच त्या माणसाची सर्वात मोठी हार असते. स्वतःला खरंच मजबूत बनवा, जेणेकरून कोणाच्या जाण्याने तुम्ही तुटणार नाही, तर अधिक चांगल्या दिसाल. तुमचा स्वाभिमान हा प्रेमापेक्षाही जास्त महत्त्वाचा आहे. तिसरी गुरुकिल्ली, त्याला जळवण्याऐवजी, ईर्ष्या निर्माण करण्याऐवजी स्वतःला आनंद, सुकून देण्यास सुरुवात करा. मैत्रिणींनो, जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्ष करतं तेव्हा आपल्या मनात एक विचित्र खेळ सुरू होतो. आपण विचार करतो, मी छान फोटो पोस्ट करेन, स्टोरी टाकेन, ज्यामुळे तो बघेल आणि त्याला वाईट वाटेल. थोडं थांबा, तुम्ही जे करत आहात ते खरंच स्वतःसाठी आहे की फक्त त्याला जळवण्यासाठी? जर तुमच्या प्रत्येक कृतीचा उद्देश दुसऱ्याला त्रास देणे असेल तर तुम्ही अजूनही त्याच्याच विचारामध्ये गुरफटलेले आहात. जोपर्यंत तुम्ही त्याला मनातून बाहेर काढत नाहीत तोपर्यंत खरी शांती मिळणार नाही. तुम्ही बाहेरून हसत असाल, पण रात्री एकट्यात त्याने स्टोरी पाहिली की नाही याचाच विचार करत असाल. जर तुमच्या प्रयत्नांचा उद्देश केवळ सूड घेणे असेल तर तुमचे मन कधी शांत होणार नाही. खरी शांती तेव्हा येते जेव्हा तुम्ही ते सर्व करता जे तुमच्या हृदयाला आवडते, कोणाला दाखवण्यासाठी नाही. आवडते पुस्तक वाचा, शांत संगीत ऐका, मोबाईल शिवाय फिरा किंवा छोटे पावले तुमच्या मनाला खरा दिलासा देतात.
जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने भरलेले असता तेव्हा तुम्हाला दिखावा करण्याची गरज नसते आणि हीच गोष्ट त्याला आतून हादरून टाकते. त्याला वाटतं, मी ज्याला सोडून गेलो ती आता खरंच माझ्याशिवाय ठीक झाली आहे, मी काही चूक तर केली नाही. ही भावना त्याला बेचैन करते. लक्षात ठेवा, दिखावा केवळ तात्पुरता धक्का देतो, पण खरा बदल तुम्हाला शांती आणि ताकद देतो. तुम्ही आता कोणाला जळवण्यासाठी जगत नाही, तर स्वतःला ठीक करण्यासाठी जगत आहात. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला खरंच आनंदी पाहते तेव्हा तिचा धीर सुटतो. तुमच्या चेहऱ्यावरची शांती ही तिची सर्वात मोठी हार असेल. तुम्ही जितके शांत राहाल, समोरची व्यक्ती तितकीच बेचैन होईल. चौथी गुरुकिल्ली, त्या व्यक्तीला शिक्षा देऊ नका, फक्त विसरून जा. ही सर्वात मोठी शिक्षा असते. मैत्रिणींनो, कोणी अचानक सोडून गेल्यावर मनात राग आणि सुडाची भावना येते. आपल्याला वाटतं, त्याने मला जो त्रास दिला तोच त्रास मी त्यालाही द्यावा. पण एक सत्य लक्षात ठेवा, तुम्ही ज्याला शिक्षा देऊ इच्छिता त्याला तोपर्यंत त्रास होणार नाही जोपर्यंत तो तुमच्या मनात जिवंत आहे. तुम्ही त्याला त्रास देण्याच्या विचारात स्वतःचेच मन जाळून टाकता. आता एक वेगळा मार्ग निवडा. त्याला आठवण पूर्णपणे बंद करा. त्याच्या प्रत्येक मेसेज, प्रत्येक आठवण आणि प्रत्येक फोटोवरून पुढे जा. कोणत्याही अपेक्षेविना, सुडाच्या भावनेशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्याची पुनर्बांधणी सुरू करा. जी व्यक्ती समजत होती की तुम्ही नेहमी तिच्या मागे असाल, ती जेव्हा पाहते की तुम्ही तर तिच्या आयुष्यातून पूर्णपणे बाहेर पडला आहात, तेव्हा तिची अस्वस्थता सुरू होते. माणसाला सर्वात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा त्याला कळतं की ज्याला त्याने दुर्लक्ष केलं त्याला आता त्याची आठवणही येत नाही. हे विसरून जाणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे. विसरायचं कसं? जेव्हा त्याची आठवण येईल तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, ही व्यक्ती अजूनही माझ्या आयुष्यात आहे का? जर नाही तर मी माझा आजचा दिवस या भूतकाळाच्या नावावर का करत आहे? हे विचार तुमचे मन स्वच्छ करतील. विसरणे म्हणजे त्याला वाईट बोलणे नाही, तर आता माझ्या आयुष्यात तुझ्यासाठी कोणतीही जागा नाही हे स्वीकारणे. ज्या दिवशी हे घडेल तुम्ही आतून शांत आणि हलक्या व्हाल. तुमची शांतता परत येईल आणि तो माणूस जो तुम्हाला कधी रडताना पाहायचा तो आता तुम्हाला आनंदी पाहतो. तुम्हाला आठवणी बंद करून हीच त्याची सर्वात मोठी हार आहे. शिक्षा देणे हे बदला घेण्याचं लक्षण आहे, तर विसरून जाणे हे वाढलेल्या समजूतदार व्यक्तीचं लक्षण आहे. पाचवी गुरुकिल्ली, असे बना की तो तुम्हाला नाही तर तुमच्यासारख्या विचारांना शोधत फिरेल. जगातील लोक एखाद्या व्यक्तीला नव्हे तर त्या व्यक्तीशी जोडलेल्या भावनांना जास्त मिस करतात. जर ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली असेल तर तो तुम्हाला नाही तर तुमच्या बोलण्याची पद्धत, तुमचा साथ देण्याचा स्वभाव, तुमची प्रामाणिक विचारसरणी आणि तुमचा आपुलकीचा दृष्टिकोन मिस करेल. तुम्हाला स्वतःला त्या स्तरावर घेऊन जायचे आहे जिथे तुमचा स्वभाव मजबूत असेल, तुमचे विचार इतरांपेक्षा वेगळे आणि उत्तम असतील. तुमच्यासोबत वेळ घालवल्यानंतर कोणत्याही व्यक्तीला अधिक शहाणं, शांत आणि सक्षम वाटले पाहिजे. जर तो तुम्हाला सोडून गेला असेल तर त्याला हे जाणवले पाहिजे की त्याने एका सामान्य व्यक्तीला नाही तर एका महान विचाराला, एका खास अनुभूतीला गमावले आहे. हे विचार कसे तयार होतात? जेव्हा तुम्ही रागात असतानाही कोणाचा अपमान करत नाही, दुःखात असतानाही दुसऱ्याला दिलासा देता, स्वतः तुटलेल्या असतानाही दुसऱ्याला सांभाळून घेता. जेव्हा तुम्ही आत्मसन्मानाची किंमत समजून घेता आणि कोणालाही कमी न लेखता स्वतःला सुधारता, तेव्हा तुमचे विचार मोठे होतात. जर तुम्ही असे व्यक्ती बनलात जो केवळ बाह्य सौंदर्यावर नाही तर विचारांच्या खोलीवर जोडला जातो, जो प्रत्येकाच्या मनात आपली एक वेगळी ओळख सोडतो, तर तो माणूस नक्कीच पश्चाताप करेल. असा माणूस जी इतकी समजूतदार होती ती मला कुठे मिळेल, हा विचार त्याला अस्वस्थ करेल. लोक चेहऱ्याला नाही तर त्या चेहऱ्यामागे दडलेल्या भावनांना आणि विचारांना लक्षात ठेवतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या भावना आणि विचारांना खोटं न ठेवता मजबूत आणि स्वच्छ बनवलं तर तो माणूस एक दिवस स्वतः आपली चूक मान्य करेल. स्वतःला इतके खास बनवा की तुमचे विचारच तुमची सर्वात मोठी ओळख बनतील. आणि मग तो परत आला काय किंवा नाही काय, जग तुम्हाला पाहून म्हणेल, अशी व्यक्ती पुन्हा मिळत नाही. कधी कधी लोक व्यक्तीला नाही तर तिच्यासारख्या विचारांना शोधत फिरतात, पण त्यांना ते परत मिळत नाही. मैत्रिणींनो, प्रेमात वेदना होणं ही नवीन गोष्ट नाही, पण त्या वेदनेत स्वतःला हरवून बसणे हा आपला पर्याय आहे. त्याने आपल्याला सोडून दिलं म्हणून आपण स्वतःला सोडून द्यायचं का नाही? आता वेळ आली आहे स्वतःला पुन्हा उभे करण्याची. स्वतःला इतके सक्षम बनवा की येणारा प्रत्येक दिवस तुमची वाट पाहिल. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला स्वतःची किंमत कळेल त्याच दिवशी जग तुम्हाला गमावण्यास घाबरेल. आणि जो आज तुमच्याशी बोलत नाही तो उद्या तुमच्या विचारांसाठी, तुमच्या शांततेसाठी आणि तुमच्या तेजासाठी आतुर होईल. बस एक वचन स्वतःला द्या, आता कोणाच्या जाण्याने मी तुटणार नाही, तर स्वतःला अधिक मजबूत करेल. तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल आता फक्त तुमच्याच हातात आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.